अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण स्त्रियांनी चुकूनही आषाढी एकादशीच्या दिवशी केस धुवायचेच नाहीत बघा. याचबद्दल आपण सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कारण की बघा, जर केस धुतले तर आपण जो काही उपवास करणार आहोत त्याचे फळ आपल्याला भेटणारच नाही, तो उपवासच आपला निष्फळ ठरेल. एकादशीला केस धुतल्याने म्हणजे पुण्याचा नाश होतो. बघा, आता आषाढी एकादशीचे आध्यात्मिक महत्त्व आपण अगोदर जाणून घेऊयात. आषाढी एकादशी ही म्हणजेच देवशयनी एकादशी, ज्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या योगनिद्रेत जातात त्यामुळेच देवशयनी एकादशी असे म्हणतात. ही तिथी म्हणजे धर्म, श्रद्धा आणि संकल्पाचे मूर्तरूप. या दिवशी केलेला उपवास, जप, तप आणि सेवा हजार पटीने फळ देते. पण या पवित्र दिवशी एक जरी चुकीची कृती आपल्याकडनं कळत नकळत जर झाली तर मात्र पुण्य आपले नष्ट होते. पण बघा, तुम्हाला खरंच जर उपवास फळ देणारा हवा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा, जेणेकरून आपल्याकडून कळत नकळत देखील एक छोटीशी चूक देखील होणार नाही, जेणेकरून आपला कुठेतरी पुण्याचा साठा कमी पडेल. तर बघा, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. केस म्हणजे स्त्री शक्तीचं प्रतीक आहे. पुराणांमध्ये उल्लेख आहे की स्त्रीचे केस हे तिच्या तेजाचे, सौंदर्याचे आणि आध्यात्मिक ऊर्जेचे प्रतीक आहे. आषाढी एकादशी सारख्या दिवशी केस धुणे म्हणजे आपल्या शक्तीचं आणि तेजाचं जलात विसर्जन करण्यासारखं मानलं जातं. एकादशीला स्नानाचं विशिष्ट महत्त्व, पण केस धुणं वज्र का? एकादशीला संपूर्ण शरीर स्वच्छ ठेवणं आवश्यक असतं, पण केस धुणं म्हणजे ब्रह्ममुहूर्तात केसांच्या माध्यमातून आपली ऊर्जा नष्ट करणं. या दिवशी शरीराच्या वरच्या भागातून मस्तक, केस तीव्र आध्यात्मिक ऊर्जा शरीरात साठवली जाते. केस धुतल्यास ती निघून जाते. नारद पुराणानुसार स्त्रियांनी केस धुतल्यास कोणते दोष लागतात हे देखील आपण या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. बघा, आता नारद पुराणात असे म्हटले की एकादशीला केस धुतल्यास तीर्थनाश दोष लागतो. या दोषामुळे एखादी स्त्री तिचा संपूर्ण उपवास, पूजन आणि भक्ती निष्फळ करते. आता देवाच्या कृपेला ती पात्र राहत नाही. मग आपल्याला या गोष्टी माहीत नसतील तर मग आपल्याकडून ती चुकी होऊनच जाते.
देवी लक्ष्मीचा कोप एकादशीला केस धुतल्यास. लक्ष्मी देवी म्हणते की ज्या स्त्रीला एकादशीच्या दिवशी सन्मान, संयम आणि नियम पाळता येत नाहीत तिच्या घरी मी कधीच स्थायिक राहत नाही. तर बघा आता लक्ष्मीला सुचिरभूत म्हणजे अंतकरण आणि शरीराने पवित्र भक्तप्रिय असतो. तर कधीच बघा आता आपण विचारसुद्धा केला नसेल. आध्यात्मिक कंपन सर्वात जास्त एकादशीला सक्रिय असतात. एकादशी हा दिवस केवळ शरीराच्या उपवासाचा नाही तर मन आणि आत्म्याच्या शुद्धीकरणाचा असतो. तर बघा केस धुण्याने तुमचं ऊर्जाक्षय होतो आणि त्यामुळे देवाशी जुळलेली तुमची तारा तुटते. आता काही खास गोष्टी ज्या एकादशीच्या आपल्याला नक्कीच चुकून देखील होऊ द्यायच्या नाहीत बघा, आणि त्या आपल्याला माहिती असतील तर आपण कशाला अशी चूक करू बरं. आता त्यातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला केस देखील कापायचे नाहीत, जसे केस धुवायचे नाहीत तसंच कंगवा वापरणं. अनेक शास्त्रीय पद्धतीमध्ये असे सांगितले की या दिवशी केस विंचरणे म्हणजे शरीरातील प्राणशक्तीला बाहेर ढकलणे. केस सुकवताना उष्ण वाऱ्यावर सुकवणे, यामुळे शरीरातील ऊर्जा स्थिर राहत नाही. संत तुकाराम महाराजांचं सूचनात्मक वचन, एकादशी ही देवाशी तादात्म्य साधण्याचा दिवस आहे. त्या दिवशी देहातून बाह्यक्रियांचं निवृत्ती आणि अंतर्मुख होणं अपेक्षित आहे. हे वचन दाखवून तुम्ही केस धुण्याचे बाह्यक्रियेतील वर्तन कसं संन्यासाच्या विरोधात आहे हे पटवून देऊ शकता. एकादशीचे फायदे आणि केस धुतल्याने ते कसे नाहीसे होतात. आता उपवासाचा फायदा, शरीरातील दोषाचा नाश, चित्त स्थैर्य, देवकृपा. त्यामुळे बघा केस धुतल्याने आपल्या शरीरातील ऊर्जेचा अपयोग, चित्त चंचल, देवकृपेस कुठेतरी अडथळा निर्माण होतो. गुप्त परंपरा, काही घरांमध्ये एकादशी पूर्व संध्याकाळीच केस धुतले जातात. आता बघा काही व्यक्तींना खूप म्हणजे शास्त्र पद्धतीने बऱ्याच गोष्टी माहिती असतात, मग त्याप्रमाणे घरात चालूच असतात, पूर्वजांना माहीत असल्यावर ते आपल्यालाही सांगतात. आता चोवीस तास देवीचा वास मानले जातात आणि त्या काळात केस धुणं म्हणजे देवीच्या उपस्थितीत आपलं शुद्ध रूप घालवणं मानलं जातं. महिलांनी जर चुकीनेही एकादशीला केस धुतले तर बघा आपण काय करायचं. भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय वाचा. एकादशी दिवशी संध्याकाळी सकाळ श्री विष्णूंच्या चरणी क्षमायाचना करावी आणि श्री विष्णू सहस्त्रनाम किंवा एकादशी व्रतकथा वाचावी. यामुळे बघा आता पाणी पिऊन उपवास मोडू नये, पण मनोमन प्रायश्चित्त घ्यावे, कुठेतरी क्षमा मागावी. कृपा हवी असेल तर फक्त अन्नत्याग पुरेसं नाही, तर नियम, संयम आणि श्रद्धेची त्रिवेणी संगम देखील तितकाच महत्त्वाचा आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला ही एक चूक टाळली तर देवाची कृपा आशीर्वाद नक्कीच आपल्यावरती कायमस्वरूपी राहील. अशा प्रकारे आपण आजच्या दिवशी आपल्याला एकादशीच्या दिवशी कोणती चूक करायची नाही याबद्दल सविस्तररित्या जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.